हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा व्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असं जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत आणि आजच्या दिवशी तुम्ही जे काही ठरवलं असेल, जे काही तुम्हाला आजच्या दिवसामध्ये करायचं असेल ते सगळं काही सत्कारणी लागू देत अशी मी स्वामींच्या आणि बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि आजचा सुंदर नवीन व्लॉग सुरू करते. तर जसं की तुम्ही कालच्या व्लॉगमध्ये ही क्लिप पाहिलेली आहे की नवरदेवांची एंट्री तर झालेली आहे हॉलमध्ये. आता इथून पुढचा व्लॉग आपण कंटिन्यू करूया. तर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर चला लगेच सुरू करूया.
तांब्याला स्पर्श करायचा. मुलीच्या मामाने ताबडतोब मुलीला घेऊन यायचा आहे. मुलीचे मामा वरुण देवता जन्म हरिद्रा कुंकुमं सौभाग्य वरुण देवता जन्म तांबूल मांगल्यम विविध पुष्पाणि पुष्पांजलि समर्पयामि.
तर नवरीची छान अशी वाजत गाजत एंट्री झालेली आहे बघा, अ, तुम्ही पाहतायच. तर, अ, नवरीला, अ, हॉलमधून म्हणजे नवर, अ, नवरा नवरीचे जे रूम आहेत ते वरती आहेत, तर, अ, तिथून आत, अ, खाली हॉलमध्ये आणले आणि त्यानंतर मग इथून नवरीच्या मामाने नवरीला उचलून आणलेली आहे. सगळ्यांकडेच ही पद्धत असते, नवरीला लग्नासाठी मामा घेऊन येतो. तर बरेचदा नव मामा असंच घेऊन येतो किंवा मग उचलून आणली जाते नवरीला. तर, अ, बघा मस्त हा क्षण प्रत्येक मुलीसाठी खूप अविस्मरणीय असतो.
फोटोवाले स्वस्ति गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळमुडं विनायकं चिंतामणित्रिवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरदं विघ्नेश्वरं ओंधरं रामो.
तर हे बघा इकडे मंगलाष्टका सुरू झालेले आहेत, तुम्ही पाहतच आहात. तर मला थोडंसं इथे बोलावंसं वाटलं, त्यामुळे मी व्हॉल्यूम म्यूट केला आणि व्हॉइस ओव्हर देते. आता पाहताना खूपच, अ, हे वाटलं मला, कारण हा जो क्षण असतो ज्यावेळेस नवरी बोहल्यावरती उभी असते लग्नासाठी आणि मंगलाष्टका ज्यावेळेस सुरू होतात त्यावेळी जी मनामध्ये जी स्थिती असते ती द्विधा मनस्थिती असते. एक म्हणजे की, अ, लग्न हे आयुष्यातलं खूप मोठं, अ, टर्न पॉईंट असतो किंवा खूप मोठी गोष्ट समजली जाते प्रत्येक मुलीच्या आयुष्यातली. आणि, अ, बरेचदा हा क्षण अगदी म्हणजे मनासारखा जोडीदार ज्यावेळेस आपल्याला भेटतो त्यावेळेस हा क्षण अतिशय मौल्यवान असतो आपल्या लाईफमधला आणि तो आपण म्हणजे भरभरून जगत असतो. हा एक आनंद असतो. पण आपल्या आई वडिलांपासून, आपल्या परिवारापासून आता आपण लांब होणार आहोत ही एक भावना नेमकी त्यावेळेस जागृत होते. म्हणजे जरी इतर विधींमध्ये जरी नवरी अग अतिशय अशी आनंदी आणि उत्साही दिसत असली तरी ज्यावेळेस मंगलाष्टका सुरू होतात त्यावेळेस ह्या आतमध्ये अशा दाबून ठेवलेल्या भावना उत्स्फूर्तपणे बाहेर येण्यात येऊ पाहतात. आणि ॲक्च्युली हे मी एक्सपिरियन्स केलेलं आहे, त्यामुळे म्हणजे मला थोडंसं जाणवलं, कारण खरंच तो क्षण अतिशय वेगळाच असतो. त्यावेळेस खूप हळवे होते प्रत्येक मुलगी आणि खूप काय म्हणतो आनंदही असतं आणि दुःखही असतं.
गणपती समीप नवरा सर्वांनी आपण तीस लोकांची त्या दोघांचा नवरा पाच सर्वांनी जागेवरती बसायचंय. सर्वांनी जागेवर बसायचं, उठायचं नाही कोणी सुद्धा. सर्व ग्रामस्थांनी जागेवर व्यवस्थित बसायला पाहिजे. मुलाच्या मामाने मुलाला घेऊन यायचं, मुलीच्या मामाने मुली घेऊन यायचं आहे.
तिला उचलायला ना कोणी.
मंगलाष्टका झाल्यानंतरचा हा जो क्षण असतो दुसरा, हा एक खूप इम्पॉर्टंट असतो. तसं म्हटलं तर लग्नामधल्या सगळ्याच विधी खूपच महत्त्वाच्या असतात आणि प्रत्येक नवरा नवरीच्या अगदी जवळच्या असतात आणि प्रत्येकाला वाटतं की आपल्या लाईफमधले ह्या मुमेंट अतिशय म्हणजे मेमोरेबल असाव्या आणि त्या आपल्याला आयुष्यात पुन्हा कधीही आठवल्या तर खूप म्हणजे आपल्याला छान फील व्हावं. आणि ही जी सिच्युएशन आहे ना ॲक्च्युली ज्यांनी जगली आहे आणि ज्यांच्या लाईफमध्ये घडली आहे, म्हणजे आता आपण म्हणू शकतो की सगळ्यांच्याच लाईफमध्ये हा क्षण येतो, पण ज्यांनी ॲक्च्युली हा क्षण जगलाय, अनुभवलाय, तेच या क्षणाचं महत्त्व समजू शकतात. कारण हा क्षण प्रत्येक कपलसाठी खूप महत्त्वाचा असतो. तर चला, खूप झालं, कारण ह्या सगळ्या गोष्टींचं महत्त्व हे प्रत्येकाला माहीतच असतं आणि मी अगदीच जास्त ज्ञान पाजळते असं काही व्हायला नको. तर हा आहे नवरीचा रुखवत. तर दोन्ही नवरींचा रुखवत हा वेगवेगळा मांडला होता. तर म्हटलं की थोडीशी झलक तुमच्यासाठी याची दाखवावी. अगदी जे काही रुखवतात असतं ते सगळं काही आहे बघा. आणि अशा अशा प्रकारे असतो आमच्या साईडचा, म्हणजे आमच्या इकडे रुखवत मांडला जातो आणि दोघींचा वेगवेगळ्या ठिकाणी मांडला होता. तर तेच थोडंसं तुम्हाला दाखवलं. त्यानंतर पहिलं लग्न लागल्यानंतर आम्ही जेवण करण्यासाठी आलो, कारण मुलं खूप भूक लागली होती, त्यामुळे किरकिर करत होते. त्यामुळे पहिलं लग्न लागलं आणि आम्ही जेवण करण्यासाठी आलो होतो हॉलमध्ये. तर तर मुलांना जेवण करायला घेऊन गेले, त्या ह्याच्यामध्ये दुसरं पण लग्न लागलं आणि आम्हाला काही दुसरं लग्न अटेंड करता आलं नाही, आम्ही जेवणाच्या इथे होतो, अ, त्यामुळे त्याच, त्याची काही व्हिडिओ क्लिप्स वगैरे पण नाही आहे, कारण त्यावेळी संजीवनी पण कुठेतरी दुसरीकडे गेलेली आणि आम्ही सोबत नव्हतोच मुळात, ती दुसरीकडे होती आणि आम्ही जेवणाच्या इकडे होतो बाकी सगळे, अं, त्यामुळे ते काही शूट नाही करता आलं. त्यानंतर मग सगळे लग्न लागल्यानंतर मग दोन्ही कपल्सना सगळे भेटायला वरती गेले होते. अं, सगळे त्यांच्याबरोबर फोटो वगैरे काढणं असं काही सेशन सुरू होतं. अं, त्याच ह्याच्यात मी पण म्हटलं की आपणही जाऊन एकदाचं भेटून यावं, कारण मुलांच्या ह्याच्यामध्ये कधी एकदा घरी जायची वेळ येईल ते कळणार नाही आणि एकदम घाईघाईमध्ये जावं लागेल, निघावं लागेल आणि, अ, ज्यासाठी आलोय तेच राहून जायचं. लग्न तर अटेंड करून झालं, पण नवरा नवरीची म्हटलं भेट पण घ्यावं, अ, त्यांच्याशी पण बोलून येणं गरजेचं आहे, नाहीतर नवऱ्यांना वाटेल की, अ, आलोच नाही आम्ही. तर त्यामुळे मग म्हटलं की त्यांच्यासोबत पण, अ, थोडंसं, अ, भेटून यावं. तर मग मी आरूला घेऊन गेले होते वरती आणि ॲक्च्युली तेव्हा व्हिडिओ काढण्यासाठी कोणीच नव्हतं, तर आशूला मी कशी तरी थांबवली होती, तिला घरी जायचं होतं. आणि मग इथे बघा नवरी नव नवरा नवरींसोबत मी बोलत होते आणि वरती गेल्या गेल्या पहिल्यांदा नवरदेवांनी मला विचारलं की तुम्हीच का त्या व्हिडिओ करता ते यूट्यूबवरती. ॲक्च्युली आपलं चॅनल आता बऱ्याच जणांपर्यंत पोहोचलेलं आहे आणि बरीचशी पाहुणे मंडळी आता ओळखायला लागलीत की माझं चॅनल आहे वगैरे, आणि खूप भारी वाटलं. ॲक्च्युली त्यांनी स्वतःहून विचारलं तर त्याबद्दल खूप मला खूप छान वाटलं. अं, तोपर्यंत दुसरे नवरदेव म्हणायला लागले की व्लॉग कधीपर्यंत अपडेट होईल, तर, अ, असं काहीच आमचं, अ, चॅनलविषयीचं बोलणं चालू होतं आणि खूप छान वाटलं. अं, अगदी अतिशय फ्रँकली बोलले, कारण पहिल्यांदाच आमचं म्हणजे भेट झाली होती, पण अतिशय खूप छान असं बोलले सगळे, तर भारी वाटलं. आणि नवऱ्या तर काय आमच्या त्यात पण वाट बघतायत की कधी एकदा lagnachavlog टाकतायत आत्या, तर मी त्यांना सांगितलं की जसं मला जमेल तसं मी नक्कीच एडिट करून टाकेन. तर एकंदर त्यांची उत्सुकता त्याबद्दल पाहता खूप छान वाटलं मला. त्यानंतर मग सगळ्यांसोबत एक एक फोटोग्राफ घेतला, कारण म्हटलं ह्याच मेमरीज आपल्याजवळ राहणार आहेत, अं, त्यामुळं सगळ्यांसोबत नवरीचे आई वडील वगैरे सगळ्यांसोबत एक एक पिक घेतला आणि खूप छान वाटलं. बरेच दिवसातून बरीच मंडळी भेटली आणि सगळे नातेवाईक, तर खूप छान वाटलं आणि सगळ्यांना पण मला भेटून खूप छान वाटलं हे त्यांच्या चेहऱ्यावरून दिसत होतं. आणि फायनली आमची नवरा नवरी कशी वाटली, दोन्ही जोड्या कशा वाटल्या ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सग-, त्यांना दोघांनाही, अ, दोन्ही जोड्यांना आशीर्वाद नक्की द्या. आणि, अ, दुसरी गोष्ट म्हणजे की मला कुणाला काही सांगायची गरजच पडली नाही, कारण बरेच जण व्हिडिओज बघतात, त्यामुळे माझ्या प्रत्येक अपडेट्स त्यांना माहीत होत्या, अ, की मी कुठे आहे, कशी आहे ते, तर त्याबद्दल खूप भारी वाटलं. आणि एकंदर आजचा व्लॉग इथेच एंड करते. भेटूया लवकरच उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. भेटू लवकरच.